मित्रांनो, काल डोर्लेवाडीकरांचं भव्य दिवस मैदान पार पडलं. या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी अंजीर झाला. अंजीर कोण तर बकासुर सेमीत जो विजयी झाला होता त्यानेच काल एक नंबर केला आहे, असा हा अंजीर. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं की बकासुर काही कारणास्तव सेमीला बकासुर आणि पक्षाची हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. बकासूरचं आगामी नियोजन काय हा देखील प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, बकासुर वीस तारखेला पाहणार आहे. पण मित्रांनो, वीस तारखेला दोन मैदान आहेत. एक म्हणजे कराड येथे पृथ्वी पृथ्वीराज बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त, तर दुसरं वडकी येथे पाटील बाबा केसरी. तर मित्रांनो, बकासुर नक्की कोणत्या मैदानात पाहणार? तर मित्रांनो, बकासुर नक्कीच त्याच्या त्याच्या भागातच पाहणार आहे, म्हणजेच वडकी, जिल्हा पुणे या ठिकाणी शंभर टक्के टक्के आपल्या पाहताना पाहायला मिळणार. कारण मित्रांनो, हे बकासूरसाठी होम ग्राउंड असणार आहे त्याच्या जिल्ह्यातील. त्यामुळे बकासुर आपल्याला या मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्र प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे दोन लाख रुपये. आणि या मैदानात बकासूरचा पायरा कोण हा देखील प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, बकासूरचा फिक्स पायरा आपण लवकरच घेऊन येऊया. तर बकासूरचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा नक्की कोण असेल किंवा कोण असायला हवा हे देखील कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.